गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी आणि लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सरचं स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत, काल दोन दोन दिवसापूर्वी एकशे दोन पदांचा अंगणवाडी सुपरवायझर एकशे दोन पदांचा निकाल, तात्पुरती निवड यादी जाहीर झालेली आहे. जाहीर झालेल्या निवड यादीमध्ये ज्या ज्या महिलांचं नाव आलेलं आहे त्यांचं सर्वप्रथम मी डबल अकॅडमी पुणे मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन, तसेच आपल्या पुढील वाटचालीकरिता हा शुभेच्छा देतोय. तसेच ज्या विद्यार्थी डायरेक्ट इनडायरेक्ट रित्या अकॅडमीशी संबंधित आहेत त्यांनी कॉल करायचा आहे. आपला सत्कार समारंभ पुणे या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. लवकरच अंतिम निवड यादी जाहीर झाल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि नंतर अंतिम निवड यादी जाहीर होणार आहे, लगेचच जॉईनिंग पण मिळणार आहे. तर त्याकरिता आपण जे महत्त्वाचे आहेत किंवा जे प्रश्न कमेंट येत आहेत, कॉल येत आहेत महिलांचे, ज्यांना एक दोन मार्क कमी आहेत, पॉईंट मध्ये ज्यांचे मार्क आहेत, प्रतीक्षा यादी किंवा Waiting List लागणार आहे किंवा नाही, या संदर्भामध्ये ही संपूर्ण ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये नवीन दोन हजार पंचवीस करिता अंगणवाडी सुपरवायझर सर्वेसेवा भरती असेल किंवा अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत ग्रामीण आणि शहरी शहरी भागातील महिलांकरिता दोनशे बहात्तर पदाची तर जाहिरात आलेलीच आहे. त्याच्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत सात जुलैपासून. आयसीडीएस व संगणक विषयासहित रेग्युलर आणि मेंटरशिप बॅच पण अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स असणार आहे, दर पंधरा दिवसानंतर झूम मीटिंग, तसेच रेग्युलर बॅच मध्ये तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, e book, notes, test series available असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा पण आपल्याला दिली जाणार आहे. तर या बॅचचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, जॉईन करायचं, जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे. दोनशे बहात्तर पदाकरिता पण बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. ओनली आयसीडीएस जॉईन करू शकता किंवा ऑल सब्जेक्टची पण आपल्याला बॅच जॉईन करता येणार आहे. स्पेशल मेंटरशिप बॅच अंतर्गत भरती सात जुलै दोन हजार पंचवीस असेल किंवा रेग्युलर बॅचेस पण आहेत, त्या संदर्भात आपण तुम्हाला माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर आता आपल्या सर्वांनाच माहिती झालेलं आहे की सुरुवातीला वेटिंग निव काय झालेलं आहे, गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली होती एक महिन्यापूर्वी. त्यानंतर शनिवारला अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा पाच जुलैला दोन हजार पंचवीस रोजी अंतिम निवड यादी जाहीर झाली, म्हणजे तात्पुरती निवड यादी म्हणू शकतो आपण याला, कारण तर अंतिम निवड यादी कधी लागणार आहे तुमची तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर. तर एकशे दोन पद होते. एकशे दोन पदामध्ये विविध कॅटेगरी करिता म्हणा किंवा प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर असतील, स्पोर्ट्स, अनाथ यांना पण जागा होता. दिव्यांग उमेदवार सर्वांना या ठिकाणी जागा होत्या. आपण त्यांचा कट ऑफ पण सांगितलेला आहे. आपण सर्वांनी युट्यूबला तो बघून घ्यायचा आहे. प्रत्येक किती कट ऑफ लागलेला आहे, ओपनचा किती आहे, ओबीसीचा किती आहे, एस सी कॅटेगरी मधील किती आहे, एस टी कॅटेगरी मधील किती आहे, एस बी सी, प्रत्येक कॅटेगरी आपण विद्यार्थ्यांचं नाव सांगितलेलं आहे, किती मार्क पडलेले आहेत त्या महिलांना. तर सर्वात महत्वाचं जी बाब आहे तुमच्या दृष्टीने, आता ज्या महिला थोड्याफार म्हणजे पॉइंटमध्ये म्हणा किंवा एक दोन मार्कांनी मागे आहेत, आता समजा फॉर एक्झाम्पल आपण घेऊया, फॉर एक्झाम्पल बोलत आहे मी, ओपन कॅटेगरीचा दोन एकशे अडुसष्ट जर कट ऑफ लागत असेल किंवा एकशे पासष्ट चौसष्ट असेल तर आपल्याला एकशे त्रेसष्ट जर मार्क असतील तर आपण काठावरती आहे, तर Waiting List लागणार आहे का? तर मी तुम्हाला यामध्ये आवर्जून सांगेल, कोणतीही परीक्षा असेल, सरळ सेवा असो का एमपीएससी मार्फत group group B group C असो, यामध्ये Waiting List लावण्याची प्रक्रिया प्रत्येक जाहिरातीमध्ये नमूद केलेली असते. परंतु कधी एकतर या महिलांना जर वरचं जर कोणतं पद मिळालं असेल याच्यापेक्षा वरचा क्लास टू, तर त्या महिला एकतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार नाही, नाही गेल्या तर ताबडतोब तुमची वेटिंग लिस्टमध्ये नाव येऊ शकतं. परंतु जर एक वर्ष त्यांना दोन वेळा चान्स दिला जातो, नोटीस दिली जाते तुम्ही जॉईन करणार आहात का नाही. जर त्यांनी जॉईन केलं नाही एका वर्षानंतर पण परत Waiting List लागू शकते. प्रत्येक कॅटेगरीची म्हणजे ओपनची लागते, ओपन खुला प्रवर्गाची लागते, ओबीसी प्रत्येक कॅटेगरीची लिस्ट लागत असते. तर आपल्याला आता बघायचं आहे नेमकं याचं कधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लवकरच होणार आहे, पंधरा ते वीस दिवसानंतर. त्यानंतर साधारणतः एक महिन्यामध्ये जॉईनिंग तुम्हाला मिळणार आहे आणि जे काही रिक्त पदे राहणार आहेत त्या संदर्भात पुढील कार्यवाही अंतिम निवड यादी ज्यावेळेस जाहीर होईल त्यामध्येच त्यांनी Waiting List डिक्लेअर केली जाणार आहे. त्यामध्ये पण आपल्याला नेमकं कळणार आहे कोणत्या कोणत्या महिलांचं नाव आलेलं आहे. परंतु मला वाटते जोपर्यंत आपलं नाव लिस्टमध्ये येत नाही तोपर्यंत आपण अभ्यास कंटिन्यू ठेवणे गरजेचं आहे. कारण तर आपलं जे टार्गेट आहे अंगणवाडी सुपरवायझर बनवण्याचं, येणारी जी दोन हजार पंचवीस ची जाहिरात आहे त्यामध्ये शेवटची म्हणता येईल आपल्याला सरळ सेवेची, त्यानंतर येणाऱ्या दोन हजार सव्वीस नंतरच्या जाहिराती आहेत एमपीएससी मार्फत होणार आहेत. तर याकरिता आपल्याला अभ्यासाला लागणे गरजेचं आहे. अभ्यास तर कंटिन्यू ठेवावा लागणार आहे जोपर्यंत आपण सिलेक्ट होत नाही कोणत्या तरी पदावरती. आता माझं एवढंच सांगणं आहे की ज्या अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्या सर्व महिलांना अजून एकदा सुवर्ण संधी असणार आहे. नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ग्रामीण अंगणवाडी मुख्य सेविका भरतीकरिता तसेच सरळ सेवेची येणारी जी जाहिरात आहे त्याकरिता तांत्रिक विषयासहित I C D S पोषण अभियानासहित हे सर्व बॅचेस स्टार्ट आहेत. तर याकरिता आपल्याला सांगितल्याप्रमाणे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणीपर्यंत त्या व्हिडिओची लिंक शेअर करायची आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला, Telegram ग्रुपला, जेणेकरून सर्वांना ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. ओके, पुनश्च एकदा डबल अकॅडमी तर्फे ज्या महिलांचे एकशे दोन पदामध्ये अंगणवाडी सुपरवायझर म्हणून सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच तुमच्या पुढील वाटचालीकरिता हार्दिक शुभेच्छा. Thank you.